श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. माझ्यासोबत काय घडलं. आपण जेव्हा देवाची पूजा करतो तर देवघरामध्ये प्रत्येकाच्या देवाघ देवाघरामध्ये एक दिवा आपण प्रज्वलित सायंकाळी सकाळी दिवा प्रज्वलित करतो. दिव्यामध्ये आपण कोणते तेल वापरतो, माझ्यासोबत जे घडलं मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. माझी अशी इच्छा आहे की आज खाणं पिणं, फ्रूट, ड्रायफ्रूट, प्रत्येक भाजी पाला सगळ्या वस्तूपासून आज फसवाफसवी चालू आहे. फक्त लुबाडायचं आणि किती लुबाडायचं. देव मंदिरामध्ये एखाद्या तीर्थयात्रेवर जा, एखाद्या देव देवाच्या दर्शनाला जा, कुठेही जा, तिथंसुद्धा दर्शनाच्या लाईनला व्ही आय पी लाईन आहे, ही पास काढली तर एवढ्या पास काढली तर ही लाईन वेगळी आहे, गरीब लोकांसाठी वेगळी. गरीब म्हणजे जो तिकीट काढू शकत नाही, डायरेक्ट दर्शनाला जाऊ शकत नाही, त्यांच्यासाठी लाईन वेगळी आहे. आज जे हे चालू आहे, लालबागच्या दर्शनाला आपण जातो तर आपल्यासारख्या साधारण लोकांचं दर्शनसुद्धा होत नाही. जे मोठे पैशावाली लोक आले तर त्यांचं दर्शन तर होतं, लाईन थांबवल्या जाते, त्यांचा सत्कार होतं. असं बऱ्याच मंदिरामध्ये सुद्धा घडतं. जे एखाद्या लाखाचं एकावन्न हजाराचं दान करतो त्याला फोटो देऊन शॉल देऊन सत्कार करतो. देव असं कधीच म्हणत नाही जो मला सोनं नाणं श काहीतरी वस्त्र अलंकार घेऊन या तेव्हा मी तुम्हाला दर्शन देईल, असं तर देव म्हणत नाही. हे फक्त लुटार लुटारी म्हणजे लुटारी किती लुबाडायचं हे चालू आहे. तर या व्हिडिओमध्येही माझ्यासोबत काय घडलं ही मी माझ्यासोबत जे घडलं ते मी शेअर करते, कारण आता नवरात्री पण जवळ आलेली आहे आणि हा व्हिडिओ मुद्दामून मला बिलकुल वेळ नाही तरी पण मी हा व्हिडिओ काढते ह्याच्यासाठी. आज घराघरामध्ये दिव्यामध्ये तेल टाकतो आपण. आता हे बरोबर तुम्ही वाचा, हे जे तेल आहे ते इथं नटराजाचा, आता हे जे समोरून कॅमेरा धरलेला आहे तर हे नाव उलटं दिसत असेल तुम्हाला, हे नटराज नाव आहे या बॉटलचं. आता हे तेल माझ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोटचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मी ॲड आहे आहे कमीत कमी सहा सात वर्षापासून त्या ग्रुपमध्ये मी ॲड आहे. आणि जे मोरेदादांचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये सुद्धा मी ॲड आहे. तर त्या ग्रुपवर तीन वर्षापूर्वीच ही माहिती आली आली होती की ह्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये तेल येतं, तर हे तेल तिळाचं म्हणून, आणि इथं नाव काय आहे माहिती आहे का, हे हे दिव्यांचं तेल आहे आणि हे तिळांचं तेल आहे. आणि याची किंमत आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी किंमत असते या तेलाची. काही ठिकाणी एकशे चाळीस रुपयाला बॉटल आहे, एक लिटरचं तेल आहे. काही ठिकाणी एकशे तीस रुपये तेलाची किंमत आहे. काही दुकानामध्ये एकशे वीस रुपये किंमत आहे, काही ठिकाणी असली तर एकशे दहा. हा मी पूर्णपणे ही चौकशी केली. आज दोन ते तीन वर्षे झाले मी हे तेल वापरत नाही, कारण या तेलाचं माझ्यासोबत काय घडलं हे मी सांगणार आहे. कारण जेव्हा मला मोरेदादाच्या ग्रुपवर जे स्वामी समर्थ महाराजांचा दिंडोरी प्रणित हा जो ग्रुप आहे त्याच्यावर सुद्धा एका अशाच सेवेकरांनी माहिती सांगितली होती या तेलाबद्दल. तर ते माहिती वाचली आणि तो क्षण आणि तो दिवस आणि आजचा दिवस मी हे तेल वापरतच नाही, कारण पहिले ह्याच बॉटल आणायची. पण आता श्रावण महिन्यामध्ये जेव्हा माझ्या घरी जी सत्यनारायणाची पूजा होती त्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये माझं जे साहित्य आहे देवपूजेचं त्याच्यामध्ये फूल वाती वगैरे ते भटजी आपल्याला लिहून देतात, त्याच्यामध्ये सुद्धा हे तेल आणि तूपसुद्धा लिहिलं होतं. त्या याच्यामध्ये तेलसुद्धा आलं, पूजेच्या साहित्यामध्ये हे तेल आलं आणि त्या घाई गडबडीमध्ये मला माझ्या लक्षात नाही आलं की हे तेल मी वापरत नाही. तर हे तेल मी आणलं आणि आता तुम्ही बघू शकता हे जे मी थोडं खाली दाखवते तुम्हाला, हे बघा इतकं तेल आहे माझ्या याच्यामध्ये आणि हे एवढंच कमीत कमी माझा दिवा पाव किलोचा आहे तर पाव किलो तेल मी वापरलेलं आहे. तर हे पाव किलो तेल कसं वापरलेलं, माझा दिवा मोठा आहे. आपण काय करतो माहिती आहे का, आता इथं आहे की हे दिवाचं स्पेशल देवाचं तेल आहे आणि हे तिळाचं तेल आहे. तिळाचं तेल देवघरामध्ये आणि राईचं तेल ह्या हे दोन तेल वापरलेले खूप शुभ मानले जातात. कारण हे तेल जर आपण वापरलं तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असते ती नष्ट होते. जर वाईट नजर आपल्या घराला लागली असेल तर ती दूर होते, घरामध्ये सकारात्मकता राहते. घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य वारंवार जर बिघडत असेल, तब्येत बिघडत असेल तर ह्या तेलाचा जे म्हणजे संचार होतो, या तेलाची जी ऊर्जा आहे राईच्या तेलाची, तिळाची तेलाची, हे जे हे दिवा जे आहे तर हे प्रकाशाचं एक प्रतीक मानलं जातं. तर त्याद्वारे हे जी प्रका ही जे ज्योत आहे आपण प्रज्वलित करतो, या हे हा ज्योतीचा जो प्रकाश पडतो हा प्रकाश आपल्या जीवनामधला अंधकार नष्ट करून आपल्याला प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. आणि या राईचं आणि तिळाचं तेल वापरल्यामुळे घरामध्ये सुख शांती राहते असं मानलं जातं. तर आता हे जे तेल आहे तर हे तेल मी चुकून आलं आणि गडबडीमध्ये आता एकटी स्त्री घरामध्ये असेल तर एखादा कार्यक्रम आपण ठरवलेला असेल आणि एका एकटाच महिलावर असेल आणि पन्नास लोकं तुमच्याकडे जेवायला येण्याचे असतील, कोणी करणारं नसेल त्या दिवशी, आणि माझी जी पूजा आहे तर ही पूजा माझी रक्षाबंधनच्या दिवशी आलेली होती. त्या दिवशी पौर्णिमासुद्धा होती, नारळी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी माझी पूजा आली आणि त्या दिवशी मला कुणाचं सहकार्य बिलकुल मिळालेलं नव्हतं आणि मला गरज पण नव्हती, पण एकटीला करण्याची वेळ आली तर त्या गडबडीमध्ये हे तेल आलं. तर तेव्हापासून हा व्हिडिओ मला बनवायचा होता पण मला बिलकुल वेळ नाही भेटला आणि म्हटलं जाऊ दे सोड. पण परत एक मनात असं आलं की मी जर ह्या हा व्हिडिओ बनवला तर आज माझ्यासारख्या बऱ्याच महिला असतील की त्यासुद्धा म्हणजे सावध होतील. आता हे करण्याचं एकच कारण, हे कोण बनवतो, कोणती कंपनी, नटराज कंपनी कोणती कंपनी आहे, असे कितीतरी वेगवेगळ्या नावाचे, आता हे नटराज आहे तर वेगवेगळ्या नावाचे अशा कितीतरी देवाच्या बॉटल्या आहेत तेलाच्या. आता हे उघडलं, आता हे उघडल्यावर जेव्हा मी दिवा लावला तेव्हा माझ्या काही लक्षात पण नाही आलं, दिवा लावला, पण जसा दिवा माझी देवपूजा झाली, मी हॉलमध्ये, माझं हॉलमध्येच मंदिर आहे, बेडरूममध्ये देवघर ठेवत नाही आणि किचनमध्ये सुद्धा ठेवायचं नाही. मग आता देव मंदिर ठेवायचं कुठं, तर मी हॉलमध्येच ठेवलेले आहे एका साईडला, आणि पूर्व पश्चिम दिशेला माझं मंदिर आहे, कारण ईशान्य दिशेला भाग खूप छोटा आहे व तिथं बसल्या नाही जात. आणि हा भाग जो आहे तो हा व्यवस्थित देवासाठी माझ्या घराच्या याच्यानुसार मी बसवलेला आहे. आता जसा दिवा लावला तसा मी म्हणते हा दिवा आता लावला, माझ्या मनात पण नाही, पण माझ्या घरामध्ये हे तेल टाकलेला दिवा प्रज्वलित केल्यावर एवढा पेट्रोलचा आणि गॅसचा वास येतो. मी सारखं सारखं मी मनात विचार करते, घरात तर कोणी नाही, मुलं स्कूलमध्ये गेलेली, विचारू तर कुणाला विचारू, मी खिडक्या उघडून पाहते, गॅसचं बटन बंद आहे, किचनमध्ये जाऊन पाहते, बाहेर पाहते, बाहेर जाऊन बघते, काही कुठे एकदम साफ सु सुथरं आहे, पण वास कुठून येतो हा इतका बेकार वास, असं वाटते की पेट्रोल पडलं किंवा मग गॅस चालू राहिला आणि मी चुकून चालू ठेवला आणि बंद नाही केला, तर गॅस पण बंद आहे. तरी आता मागच्या माझ्या शेजारी तीन पडो म्हणजे शेजारी राहतात, ते तिघे तिनं पण बाहेर गेलेले आहेत, परदेशामध्ये गेलेले आहेत तिघे तिन्ही शेजारी माझे, तर त्यांचे पण दरवाजे बंद आहेत. मग आता हे कुठून येतं? मग खालच्या मजल्यावर आणि माझ्यावर राहतात त्यांना विचारलं, त्यांच्याकडे सुद्धा सगळं बंद, काहीच नाही. आणि हे जे तेल मी प्रज्वलित दिवा केला, या माझ्या बेडरूममध्ये हा म्हणजे बेकार हा वास माझ्या बेडरूममध्ये येत नव्हता, माझ्या दोन्ही बेडरूममध्ये नाही, माझ्या किचनमध्ये नाही, फक्त हॉलमध्ये सुरुवातीला जेव्हा बेडरूमच्या बाहेर येतो तेव्हा पण नाही. जेव्हा एवढ्या भागामध्ये देवमंदिराच्या इथं आले, या बाजूला आले, सोफा बाजूलाच आहे, इथं बसले की मला इतका बेकार पेट्रोल आणि गॅस चा वास, इतका बेकार वास, मी म्हणते हा वास काय यायला आहे. आणि हे मी लगातार, आता हे पाव किलो आहे, तर हे तेल पण बुद्धी मला कशी आली माहीत नाही की हे एवढाला एवढालाच टाकू लागले मी. आणि हे टाकल्यानंतर आता याचा परत एक अनुभव सांगते. हे जे तेल टाकलं मी तर एवढं लक्ष न दिलं मी, पण हे तीन दिवस मला लगातार वास यायला आहे. मुलं शाळेतून आल्यावर मुलांना विचारलं, तुम्हाला वास येतो का, कसला तरी घाणेरडा वास येतो, पेट्रोल म्हणजे पेट्रोल कोणाचं तरी सांडलं. मुलांना विचारलं, त्यांनी एकदा हे केलं, हां येतो म्हणून. आणि माझ्या मिस्टरांना विचारलं, ते म्हटले मला काय एवढं कळत नाही आहे पण वास येतो. असं सगळ्यांना विचारून झालं. आणि जेव्हा बुद्धी माझी बघा, एकदा तेल टाकते मी दिव्यामध्ये, माझा दिवा मोठा आहे, मागच्या व्हिडिओ मी दीप दीप अखंड ज्योत कशी करायची तर मी दिवा दाखवला माझा माझा दिवा आता इथं व्हिडिओमध्ये पण खाली हे एकदम, कारण कॅमेरा वर धरलेला आहे मी. तर माझा दिवा चांगला पाव किलो दीड पाव किलो तेल बसतं एवढा दिवा, म्हणजे तेल बसतं एवढा दिवा मोठा आहे. कारण कसा आज सकाळी मी दिवा लावला तर उद्या सकाळपर्यंत चालतो आणि त्याला बिलकुल काजळीसुद्धा येत नाही, तर असा दिवा आहे. तर या दोन तीन दिवसामध्ये प्र म्हणजे खूप असा वास येत होता. तर जेव्हा तेल मी कमी टाकू लागले तर ते दिवा रात्री शांत होऊ लागला. मग सकाळी सर्व कामं आवरेपर्यंत माझी देवपूजा नाही, दिवा शांत होऊ लागला. जसा दिवा लावला तसा माझ्या मंदिरामध्ये हा जो भाग आहे, हे बघा इथं पण दिसते तुम्हाला पूर्ण काळं झालेलं. जसा दिवा लावला पूर्ण अशी पूर्ण काळ एकदम स्थिर वात केली, प्रकाश केला तरी पण पूर्ण असा काळी लाईनच असं एकदम दोऱ्यासारखी जाड काजळी बाहेर एकदम असं अशी काळी रेषेच. आणि माझे दिव्याचे थांबा मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. आता हे बघा, हा माझा तुळशीपाशी दिवा असतो आणि माझा दिवा मला आज मी प्रज्वलित केला तर मी आठ दिवसातून एकदा किंवा दोनदाच मला घासायची गरज आहे. माझा दिवा एकदम स्वच्छ राहतो आणि त्या दिव्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सारखं सारखं म्हणजे काजळी येणं, खूप काळा पडणं असा कधीच होत नाही, कधीच होत नाही. आठ दिवसातून एकदा किंवा कधीतरी दोनदा, मी जे आहे ते सत्य सांगते, उगाच खोटं नाही बोलणार. तर मी दोनदा आठवड्यातून दिवा मी घासते. रोज रोज घासणं माझ्याच्याने होत नाही, रोज तेवढा घाण होत नाही. समजा आठ दिवसाच्या पहिले जास्ती आपल्याला मला कसतरी वाटला, बरोबर नाही वाटला, स्वच्छ नाही दिसला तर मी घासून टाकते, पण स्वच्छ असेल तर मी आठ दिवसाला एकदा. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मी दिवा तीन दिवस मी लावला, कधीच असं घडलं नाही माझ्यासोबत, तर तेव्हा तेव्हा एकदम बारीक वात केली तरी हे बघा पूर्ण काळं, हे बघा काच, एवढी काच माझी कधीच काळी होत नाही. दिव्याची वात जी आहे तर एकदम छोटी, तरी हे दिवा जसा दिवा लावला आणि तसं एकदा नाही तीन दिवस झालं माझ्या एवढं लक्षात पण नाही आलं. म्हटलं जाऊ दे, वातीमध्ये माझ्या वाती त्याच वर्षानुवर्षे मी ज्या वापरते का त्याच वाती पण आहेत वर्षानुवर्षे. जे मी तेल आता पहिलं हेच वापरायची तेवढं लक्षात नाही आलं, पण इतका घाणेरडा वास त्या तेलातून आणि पूर्ण काच काळी आणि हे वरचंसुद्धा काळं. तर हे लक्षात न आल्यामुळे आता जेव्हा मी देवाचं तेल कमी टाकू लागले, दिवा शांत होऊ लागला, सकाळी पूजेला उशीर होऊ लागला मला म्हणजे काम आवरेपर्यंत, तेव्हा वास येईना गेला. ते मी कधी नोट केलं, तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी माझ्या लक्षात आलं, कारण दिवा चालू नव्हता. मी आले आणि म्हटलं दिवा काढत, म्हटलं हे दोन तीन दिवस झाले मी रोज दिवा घासते, रोजच्या रोज मला दिवा का घासायला लागला, इतका काळा का पडायला, काच पण काळी होते आणि दिवा पण काळा होतो. आणि ती वात जी आहे ना जेवढी मी मो म्हणजे लहान केली लहान केली की ल म्हणजे शांत व्हायला, आणि मोठी केली का नाही की मग ती काजळी आली, आणि थोडं मीडियम आचेवर ठेवली तरी पण ती काजळी म्हणजे एवढी धार त्या काळी याची. आणि मग ते दिवा मला जेव्हा बंद दिसला तेव्हा मग मी एक नोटीस केली, मी पटकन बॉटल घेतली आणि बॉटलचं जसं उघडलं आता हे तुम्हाला असं कळणार नाही, पण जेव्हा तुम्ही तुमच्या घरी बॉटल आणाल तेव्हा पाहता का याच बॉटलमध्ये काय होतं मला माहीत नाही, पण अशाच बॉटल असतात मार्केटमध्ये. याच्यामध्ये पूर्णपणे पेट्रोलचा वास यायला, खूप वास यायला आणि गॅसचा पण खूप वास यायला आहे. कारण आपल्या घरामध्ये जेव्हा आपण दिवा लावतो ते तेल जितकं व्यवस्थित असेल, देवाला कधीच आपण डालडा वापरायला नाही पाहिजेत. देवाला शुद्ध गाईचं तूप वापरायला पाहिजेत, म्हशीचं सुद्धा ते तूप नाही वापरू. जसं आपण देतो त्याचं आपल्याला तसं तसंच प्रतिफळसुद्धा मिळत असतं. आपण जे चांगलं स्वतःला खातो तेच दुसऱ्यांनासुद्धा फुल फुलाची पाकळी, घासातला घास थोडा जर द्यायची वेळ आली तर तेच द्यावं. तर मी कितीतरी दिवसानं दिवसापासून दोन तीन वर्षापासून हे तेल वापरत नाही. आता मी तेल कोणतं वापरते, आता हा मुद्दा झाला थोडा मोठा पण व्हिडिओ झाला, मी माफी मागते, पण हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आपल्या घरामध्ये वारंवार या वासाने आजारपण येणं, आरोग्य बिघडणं, तब्येत बिघडणं, सकारात्मका सगळी नष्ट होणं, नकारात्मका येणं, दरिद्री येणं, हे तेल काम करतं. हे तेल बिलकुल आपल्या घरामध्ये म्हणजे स म्हणजे आपल्या घरातलं जे वातावरण आहे, प्रसन्नता आहे, तर ह्या तेलामध्ये इतकं काय काय टाकलेलं आहे आपल्याला माहिती नाही काय आहे, पण खूप भयंकर वास. आणि हे तेल तुम्ही कुठेही चौकशी करा, एखाद्या महाराजाकडे जा, पंडितकडे जा, त्यांना पण विचारा हे बरोबर आहे का नाही. कारण हे तेल वापरण्याचा माझा सक्षम मनापासून जो अनुभव आहे ते शेअर केलेला आहे. मी जे मला स्वतःला आम्ही जे तेल खातो मी तेच तेल मी देवाला वापरते. जेव्हा एखादं पूजा असेल, महापूजा असेल, गुरुवार असेल, एकादशी असेल, जे काय आता गुरुपुष्यामृत असेल, कोणता पण एखादा हे असेल ना, त्या दिवशी मी देवाला तुपाचा दिवा लावते आणि डाव्या बाजूला माझा तेलाचा दिवा दिवसभरासाठी चोवीस तासासाठी दिवा माझा चालूच असतो. फक्त याच तेलाची कशी बुद्धी आली, मला थोडं थोडं तेल टाकलं तर मा आपल्या तुम्हीसुद्धा जे तेल स्वतः खाता तेच तेल तुम्ही देवाच्या दिव्याला वापरा. एवढं वापरा की एवढं वापरा, आपल्या याच्यानुसार वापरा. असं काही नाही की तुम्ही एवढंच भरून टाका आणि दिवसभर वापरा, असं काही नाही. मी माझं सुरुवातीपासूनच दिवा भरून तेल टाकते. एवढं तेल टाकलं तरी दिवसभर दिवा तेवत राहतो, शांत होत नाही. आता एक मला सांगायचं, तिळाचं आपलं खायचं तेल जे आहे तर खायचं तेलाचे भाव जे आहेत तर कमीत कमी साध्यातलं साधं पण तेल घेतलं, एक किलो घेतलं तर एकशे नव्वद, दोनशे, अडीचशे रुपये किलो तेल आहे मार्केटमध्ये. शेंगदाण्याचं, तिळाचं, राईचं पण तेल शुद्ध व्यवस्थित जे खायसाठी तुम्ही आणत असाल ते अडीचशे तीनशे रुपये किलो आहे. मग हे तिळाचं तेल आहे, हे देवाचं तेल आहे, हे एकशे वीस रुपये किलो कसं काय भेटते तुम्हाला? हे तिळाचं आहे ना. देवाची एक वातीचं पॉकेट आणलं तुम्हाला तर त्याच्यामध्ये पातळ पातळ त्या कोणता कापूस असतो माहिती नाही, ते दहा रुपयाला पॉकेट. एक वस्त्रमाळ आपण घेतो देवाला घालण्यासाठी, ते सुद्धा दहा रुपयाला पॉकेट आहे, साधं, काही त्याच्यावर हे नाही, उगं असं पोकळ पोकळ हात पण लावायला नको वाटते, तर ते सुद्धा दहा रुपयाला पॉकेट आहे. देवाचं एक छोटी तुम्ही कोणती पण वस्तू घ्या, तुम्हाला शंभराच्या आत येणार नाही आहे. मग हे तेल तिळाचं एवढ्या स्वस्त का?
आणि सगळ्यांना असं वाटतं की हे तिळाचं तेल आहे आणि हे देवाला वापरावं, मग घरामध्ये सुखशांती राहते, देवासाठी आहे, हे खूप शुद्ध तेल आहे, काही नाही. हे तेल माझे हात जोडून विनंती आहे, हे तेल फक्त आजारी पडण्याचं लक्षण आहे. हे तेल जे आहे तर भगवंताचा कोप आपल्यावर नाही होणार. जे आपल्याला फसवतंय का ब म्हणजे देव जे आपले स्वामी आहेत ते आपल्याला शिक्षा नाही देणार. आपण तर भोळ्या मनाने आपण करतो सेवा देवाची, भोळ्या मनाने हा दिवा लावतो, तर हे आपलं पाप नाही. ज्यांनी आपल्याला दिलं आणि जे पाप व्हायले ते त्यांना शिक्षा लागेल, ही तर माझी प्रार्थना आहे देवाला. आपल्या मनामध्ये काय नाही की अरे एकशे वीस रुपयामध्ये, फक्त एकशे वीस रुपयामध्ये तेलाचं, देवाचं तेलाचं तिळाचं तेल येतं आणि एकशे वीस रुपयामध्ये येतं आणि एक लिटर येतं, मग आपल्याला स्वस्त वाटतं ते आणि आपण आणतो. पण खरं तिळाचं तेल जे आपण खातो ते मार्केटमध्ये जाऊन त्याचा भाव काय आहे बघा, तुम्ही स्वतः चेक करा ते किती रुपये किलो आहे आणि ते तिळाचं तेल तुम्ही देवाला वापरा. राईचं तेल आहे, सरसोचं तेल आहे, त्याचीसुद्धा अशी बॉटल आहे, ती एकशे ऐंशी रुपयाला आहे, देवाचीच आहे, त्याला त्या ते पण नाव आहे. आणि असं तेल आहे ते ते तीनशे वीस रुपये का साडेतीनशे रुपये किलो ते तेल आहे. एवढा फरक का मग? म्हणून ही जी माहिती आहे तर ही माझी विनंती आहे. एक मला खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवला तर उपकार होतील का? तर जे जी लोकं ही तेल वापरत असतील त्यांच्या आरोग्यासाठी खरंच चांगलं नाही. तुम्ही स्वतः म्हणजे शांततेनं तुम्हाला, मला खरंच एवढा दिवस हा अनुभव नाही आला. मी पहिलं खूप वापरल्यात ह्या बॉटल, खूप वापरल्या, पण मी जेव्हा माझ्या ग्रुपवर स्वामींचा जो स्वामी सेवेचा ग्रुप आहे त्याच्यावर वाचलं तर ते दोन तीन वर्षापासून बंद केलं आणि खूप वर्षानंतर आता ही बॉटल आणली, दोन तीन वर्षानंतर सत्यनारायणाच्या पूजेच्या घाईमध्ये आता बघितलं तर जेव्हा हा दिवा माझा, हा तेलाचा दिवा माझा बंद झाला म्हणजे शांत झाला तेव्हा वास येणं गेला. मग मी पाहिलं, बॉटल उघडली, खूप म्हणजे बेकार वास आला गॅसचा आणि पेट्रोलचा. परत मग मी दिवा तो लावला, परत वास येणं चालू झालं. मग परत मी त्या त्या दिवशी मग मी तो दिवा घासला, स्वच्छ केला आणि त्याच्यामध्ये वात टाकून मी परत दुसरं माझं जे खायचं तेल आहे ते टाकलं. त्या दिवशी बिलकुल वास नाही आला, दुसऱ्या दिवशी पण नाही वास आला. तेव्हा मग मला जाणवलं. हा व्हिडिओ मला आज माझी पूजा पूजा होऊन कमीत कमी आता एक महिना होता, महिना झाला आहे, जास्त दिवस झाले, तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं. तर आज पूजा करता करता म्हटलं हा व्हिडिओ मी शेअर करते. तर तुम्हाला एक विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा. एक मला खूप लोकांचे व्ह्यूज यावं किंवा माझा व्हिडिओ व्हायरल व्हावा या हेतूने नाही बोलत, हे आपल्या खरंच आरोग्यासाठी चांगलं नाही आहे म्हणून हा व्हिडिओ शेअर केला. खूप लोकांपर्यंत पोहोचा आणि हे तेल घेणं खरंच चांगलं नाही आहे, तुम्हीसुद्धा घेऊ नका. जे तुम्ही स्वतः खाता तेल तेच देवाला ते वापरा, दुसरं कोणतंही हे देवाचं आहे काही नाही आहे. तिळाचं तेल स्वतः खाण्यासाठी जे आणता ना त्याचा भाव आणि याचा भाव बघा आणि ते तेल खाऊन बघा आणि हे पण तेल खाऊन बघा. देवाला एवढंच द्या, पण जे आपण स्वतःसाठी जे जे करतो तेच देवालासुद्धा करा, ही माझी विनंती आहे. याच्यामध्ये जर माझी काही म्हणजे बोलण्यामध्ये ह्याच्यामध्ये माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा, मला माफ करा. ही कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.